छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जी म्हणजे आदराने त्या काळी लोकांना, आता एखाद्याला आ- आवाज द्यायचा असेल तर आपण तुम्ही करतो तेव्हा जी असं लावतो. आणि फॉलो करा झेंड्याला, मग आपण जाऊया. थांबा एक मिनिट, फोटो काढूया. कुठे गेला?
आहे तसे उभे राहा.
पण आपण चालत चाललोय ना.
कॅमेरा घेतला का फोटो?
हो.
इथे काढ फोटो इथे. तुमचा.
ऐकलं का?
चला चला, दमू नका, दमू नका.
कासव थोडं काय कासव.
काय नाही, काय नाही, पाण्याचे टाके.
कासव.
काढ नाही त्याचा यायचा कॅमेऱ्याने.
दहा पंधरा पाच झाले आता बांधले चार ते पण
अरे हे
फोटो काढ.
कसा काढू बोला?
तू म्हणशील तसं आधी.
मी उठ- उठून दिसलं पाहिजे.
जी म्हणजे आदराने त्या काळी लोकांना आता एखाद्याला आवाज द्यायचा असेल तर आपण तुम्ही करतो तेव्हा जी असं लावतो, म्हणून शिवाजी हे नाव ठेवण्यात आलं.
पदवी.
ही पदवी. तर आता आपण पस्तीस लोक पाठवलेत आतमध्ये, आता परत बारा जण जातील, मग त्याच्या वाटून बारा जण, आणि नंतर आले की सगळ्यांनी एकत्र इथे तोपर्यंत फोटो काढा नंतर.
ओके thank you sir, धन्यवाद सर.
आता बारा जणांनी जावा.
चला सर.
चला का.
मला जरा हे दे ना.
ये ना.
पावलं नाही. बाहेर ते व्हिडिओ काढशील. गर्दी आहे प्रथमेश.
लाईन लागले.
जेवढे पोस्ट करशील ना मला टॅग करत जा.
हो.
शिवनेरीला.
अरे लीड लीड कुठे गेला? हे बघा, जे, जेवढा तुम्ही लवकर याल, एकत्र याल, तेवढा इतिहास चांगला सांगता येईल आणि तो तुम्हाला ऐकता येईल. नुसतं फिरायचंय म्हणून येऊ नका. फोटो काढायचे नंतर काढा, नंतर बराच वेळ आहे आपल्याकडे. माहिती भेटेल तर तुम्ही नंतर तुमच्या फॅमिलीला किंवा अजून कोणाला घेऊन येऊ शकता. हा मेणा दरवाजा आहे. याच्या आधी आपण चार दरवाजे बघितले. महादरवाजा म्हणजे किल्ल्याचा मुख्य दरवाजा. नंतर कुठला बघितला? गणेश दरवाजा. आपण सगळ्यात सुरुवातीला काय करतो? गणपतीची वंदना करतो, गणेश पूजन करतो, म्हणून तो गणेश दरवाजा. तिसरा दरवाजा पीराचा दरवाजा. पूर्वी जर काही संकट आली तर संरक्षणासाठी एक भिंत बांधली जायची, पण हा किल्ला बघितला तर खूप मोठा आहे, म्हणून तो तिसरा दरवाजा तो पीराचा दरवाजा. आणि चौथा होता तो हत्ती दरवाजा. आपण हत्ती दरवाजा, आता तुम्ही हा प्रश्न विचारला पाहिजे होता की गोमुखी दरवाजा का नाही सुरुवातीला, तर हत्ती दरवाजा म्हणजे हत्तीच्या सोंडेसारखा दरवाजा आहे तो. तुम्ही बघितला असाल तर वळसा काढून यायला लागतं आपल्याला, सरळ सरळ येऊ शकत नाही. एखादी तोफ डागायची असेल किंवा काय शत्रूंनी मारा केला तर तो सरळ दरवाजावरती न येता त्या सोंडाकृती आकाराला अडथळेल आणि मग तो वार झेलेल.
हा पाचवा दरवाजा आहे, मेणा दरवाजा. तुम्ही सगळे दमलात ना आता?
नाही जमले, चला.
नाही का का नाही दमले? दमलेत सगळे. तर असंच पूर्वीच्या काही ज्या राण्या यायच्या किंवा ज्या ज्या मुख्य गडावरच्या अधिकारी असायचे तेव्हा यायचे, तेव्हा मेणा असायचा. तो हा मेणा दरवाजा इथे इथपर्यंत मेणाच्या इथून वरती दरवाजाचा, याच्या पुढे कुलूप दरवाजा आहे. सात दरवाजे आहेत किल्ल्याला एकूण. तुम्ही एकत्र राहिलात माहिती मिळेल तुम्हाला, काहीतरी शिकता येईल, काहीतरी जगता येईल. उगाच फिरायचंय, फोटो काढायचे आहेत म्हणून जर तुम्ही या सहलीला आला असाल तर त्यात काही अर्थ नाही. आपण एकत्र राहूया, शिस्तीने पालन करूया. देवळात किती सुंदर दर्शन झालं, त्या काकांनी त्या गुरुजींनी एवढी सुंदर माहिती सांगितली आपल्याला बघून, एक शिस्त बघून त्यांनी सांगितली. त्यांनी विचारलं कुठून आला तुम्ही, टोपी बघून. या टोपीची इज्जत ठेवा, कारण हीच टोपी, हेच नाव जाणता राजा युवा प्रतिष्ठान तुम्हाला इथपर्यंत घेऊन आले आणि हे अजूनही कुठेतरी घेऊन जाणार आहे. याची फक्त तुम्ही काळजी घ्या आणि कुठलाही अवमान होणार नाही आपल्या हातून, याची काळजी घ्या. जे दमलेत त्यांनी इथे थांबा, बाकीच्यांनी पुढे चला. पुढचा दरवाजा बघा.
हा बोल ना. हा पाठवतो, दोन मिनिटं. हा पाठवतोय, पाठवतोय. बाबा चालतंय.
अंबडखान.
इकडे जायचंय का इकडे जायचंय?
तेच तेच.
नाही नाही, विभागाला पावसाळा गेला ना तर पुढे होतो.
आता होणार ते पाडवा येईल ना तेव्हा बघ सगळं पालवी होईल.
लय बोलत यश आणि हा वेदू आतापासून यांनी हे आत्ता लावले, आत्ताच केलेलं आहे.
इकडे कुठे जन्म? इकडे आहे, इकडे कुठे?
हा नाही नाही, बरं आपल्याला खाली दाखवतो ना. मला तरी सांगतो त्यांना माहिती ना
नाही तर मग आमच्या इकडे गावाला यावं लागलं असतं तुम्हाला.
किती झालं असतं जन्म ना.
तिथे एक झाड आहे.
काहीतरी असं.
आवाज येतोय.
अरे ते हे छ- सत- ब- ब- हे केलेले आतमध्ये काय बोल काय नाही असंच ना.
काय नाही.
आणि सगळी वास्तू एकच आहे. आता जरी ती वेगळी वाटत असेल, ती वास्तू एकच आहे. आणि इथे कुठे ना कुठेतरी शिवरायांचा वास आहे, म्हणून त्याचा आदर आपण केला पाहिजे. हे आपल्याला एका मंदिरापेक्षा त्याच्यापेक्षाही कितीही पट कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे. आपण इथे गालत घेऊया, मग एक एक जण वरती जातील आणि लाईनीत सगळ्यांनी लाईनीत यायचं, शिस्तीने यायचं. वरती कोणी जास्त वेळ थांबू नका, कारण छोटं आहे खूप. आपण शंभर लोक तर पटापट जाऊन आपल्याला जेवायचं पण अजून आहे. त्यामुळे जेवढं लवकर होईल तेवढं बघून लवकरात लवकर तुम्ही या. सर्वे दादा गालत देईल, सर्वे पुढे.
सर्वांना विनंती करतो की आपल्या सगळ्यांनी टोप्या काढा आणि हातात ठेवा.
इकडे सर्वेश.
प्रामुख्याने एक सूचना करायची आहे की हा जो जाणारा रस्ता आहे वरचा तो खूप निमुळता आहे आणि वरती तुम्हाला वाटेल थांबावं असं, गार वाटेल वगैरे, पण गर्दी लक्षात घेता आपल्याच माणसांना आपल्याला मॅनेज करायचं म्हणून लगेच जाऊन लगेच खाली या. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, जिजामातेंचा, जिजामातेंचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. नमो पार्वती पते. हर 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 जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय.
चला आता एक
हळूहळू वरती लागेल बघा, वरती. हळूहळू बाबू, हळू, एका वेळी एक जा बाबू, खाली जा, चल खाली हळू. हा, आणि
लेफ्टनी चला.
कोणते फोटो काढतात तू?
कोण कोणते फोटो? चला. चला. चला ये. चला, आपले कोणतरी गेले आहेत सफेद टोपीवाले.
बाय वासनी
चल जरा बघून येऊ ग.
हे आपल्याला खालचा एरिया दिसतोय.
इकडे ते ते ना समोर.
इथे तलाव होतं पाणी.
Smile please.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी, हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराज की.